मध्ये 7 गाड्या आणि वाटचाल चालू आहे सभापती केसरीकडं. सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा खरोखर कसपणा लागला. पड्याल सुंदर गाडी पळते पुष्पाबाजी, आड्याल सुंदर गाडी पळते. लढत अतिशय सुंदर. हा घ्या, सात लावून घ्या लगेच. सरपंच आणि सचिन शेठ घ्या निकाल. बरोबर आहे पंच. सेमी फायनल 8चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 8 मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीमध्ये सभापती केसरी फायनल साठी पात्र गाडी आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खामलिंगेश प्रसन्न नारायण सेठ डामसे कोठिंबे कर्जत सागर फाळके सातारा रोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला खामलिंगेश प्रसन्न नारायण सेठ डामसे कोटिंबे कर्जत सागर फाळके सातारा रोडकरांचा पुष्पा आणि डावीला पळाला वडगाव वडोली निळेश्वर यांचा बाजी पळाला. सुंदर गाडी आणली विजय ड्रायव्हर सातारा रोडकरांनी गाडी फायनलसाठी पात्र आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी स्वामी समर्थ बादल ग्रुप मासोली ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र आहे.